नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या Pune Connect मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आदित्य बिर्ला रिअल इस्टेट लिमिटेडची 100% पूर्ण मालकीची उपकंपनी असलेल्या बिर्ला इस्टेट प्रायव्हेट लिमिटेडनं पुण्यात आपला पहिला प्रकल्प बिर्ला पुण्य 2700 कोटी रुपयांचे अंदाजे महसूल संभाव्य मूल्यांसह सुरू केलाय. मध्य पुण्यात स्थित हा कंपनीचा शहरातील पहिला निवासी प्रकल्प आहे, जो 5.76 एकरमध्ये पसरलाय आणि त्यात 1.6 दशलक्ष चौरस फूट विक्रीयोग्य क्षेत्रफळ असणार आहे, ज्यामध्ये 1000 विशेष फ्लॅटसह प्रशस्त आणि आधुनिक राहण्याची जागा उपलब्ध असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन सुखकर व्हावं याकरिता 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला असून या अंतर्गत नागरिकांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळण्याबरोबरच त्यांचे असलेले प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार यवत येथील संत तुकाराम महाराज पालखी तळ येथे मंडल स्तरावर पहिल्या लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रशासनाच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या सोडविण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. कुस्ती आखाडा बांधकाम करण्यासाठी कोणताही निधी उपलब्ध नसल्यानं आखाड्यांचं बांधकाम करण्यासाठी मोठ्या अडचणी येत आहेत. अत्याधुनिक कुस्ती आखाडा उभारण्यासाठी हे बांधकाम ग्रामविकास योजनेअंतर्गत समाविष्ट करून निधी उपलब्ध करून दिला तर गावागावातील युवकांना खेळासाठी उत्तम संधी मिळेल व कुस्ती क्षेत्रात अधिक प्रगती होईल. यासाठी गावोगावी कुस्ती आखाडा बांधकाम विकास कामात समाविष्ट करून बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी केली असल्याचं आमदार राहुल कुल यांनी सांगितलंय. यावेळी भोसरीचे आमदार महेश लांडगेही उपस्थित होते. मिळकत कर विभागाचे घटक असलेले उत्पन्न सर्व्हरमध्ये होणारा तांत्रिक बिघाड, कर आकारणीबाबत नागरिकांकडून आलेल्या तक्रारी आणि वारंवार हेलपाटे मारल्यानंतरही कर्मचाऱ्यांकडून न दिला जाणारा प्रतिसाद या पार्श्वभूमीवर मिळकत कर विभागाचा आढावा घेण्याचा निर्णय महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी घेतलाय. त्यामुळे 2 दिवसांमध्ये हा आढावा घेतला जाणार असून नागरिकांनी अर्ज करूनही मिळकत कराची आकारणी न केलेल्या प्रकरणाची चौकशी यामध्ये केली जाणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेत मागील 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. अनेक नागरिक कामासाठी महापालिकेत येतात, मात्र आयुक्तांसह 34 वरिष्ठ अधिकारी कार्यालयात गैरहजर असल्यानं त्यांना भेटण्यासाठी नागरिकांना हेलपाटे मारावे लागतात. त्यामुळे नागरिकांसाठी भेटीची वेळ देणं, नोंदवही ठेवणं, भेटीची वेळ दर्शविणारे फलक लावणं आदी सूचना दिल्या गेल्यात. मात्र या गैरहजर अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्याचे आदेश आयुक्त शेखर सिंग यांनी सामान्य प्रशासन विभागाला दिलेत. पुण्याच्या हक्काच्या पुरंदर येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या संभाव्य जागेवरील खरेदी विक्री व्यवहारांवर अद्यापपर्यंत कोणतीही बंदी घालण्यात आली नसल्यामुळे पुरंदर विमानतळ परिसरात जमिनींना सोन्याचा भाव आला होता. मोठ्या प्रमाणात या परिसरात जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात वाढ झाली होती. विमानतळाच्या प्रकल्पाबाबत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीची काल बैठक झाली. या बैठकीत प्रकल्पासाठीच्या भूसंपादन कार्यपद्धतीबाबत सूचना करण्यात आल्यात. त्यानंतर उच्च अधिकार समितीने तातडीने अंतिम अधिसूचना काढून खरेदी विक्रीच्या व्यवहारांवर निर्बंध आणण्यासाठी सूचना केल्या असल्याची माहिती समोर आली आहे. आता पुरंदर विमानतळ परिसरातील जमीन खरेदी विक्रीवर लवकरच बंदी घालण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेत आता प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. या विद्यार्थ्यांचे प्रवेश 18 मार्च पासून सुरू होणार असून प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांच्या पालकांना लघु संदेश पाठवला जाणार आहे. त्यामुळे प्रवेशासाठी 24 मार्च पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. वारजे येथील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. गाजावाजा करत वर्षभरापूर्वी याचं भूमिपूजन होऊनही हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात झालेली नाही. सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर हे हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. ज्या कंपनीमार्फत याचं बांधकाम केलं जाणार आहे त्याचा कारनामा, माहिती, सविस्तर प्रकल्प अहवाल याची माहिती उपलब्ध करून दिली जात नसल्यानं यामध्ये काहीतरी गौड बंगाल असल्याचा आरोप करण्यात आला असून सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची कागदपत्र आणि महत्त्वाची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून दिली जात नसल्याची तक्रार केली आहे. मान्सूनचा अभ्यास. मान्सूनच्या अंदाजामध्ये भारतात मोठी प्रगती झाली आहे. आजपर्यंतच्या अभ्यासातून मान्सूनचे विविध पैलू समजलेत, मात्र आता अधिक सखोल निरीक्षण, अंदाज वर्तवण्यात अनेक आव्हानं आहेत, असं मत भारतीय हवामानशास्त्रज्ञ विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी सोमवारी मांडलंय. पुण्यातील कल्याणी नगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणाने राज्यासह देशभरात खळबळ उडाली होती. या प्रकरणामध्ये अनेक मोठे खुलासे समोर आले होते. या प्रकरणामध्ये राजकीय नेत्यांचं कनेक्शन देखील असल्याच्या चर्चा होत्या. मात्र आता पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणाची लवकरच न्यायालयामध्ये सुनावणी सुरू होणार आहे. या प्रकरणामध्ये सध्या एक प्रकरण बाल न्यायालयामध्ये तर दुसरं प्रकरण शिवाजीनगर सत्र न्यायालयात सुरू होणार असल्याची माहिती अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी दिली आहे. या बातमीसह Pune Connect मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.